जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि आपण जर पाहिलं तर कोळपे पंचायत समितीच्या गणासाठी माजी सभापती सुवर्णा संसारे यांनी आत्ताच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. संसारे मॅडम, आत्ताच उमेदवारी अर्ज आपण दाखल केलात. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे, काय वाटतंय या निवडणुकीबद्दल आणि काय वाटतंय विजयाच्या शाश्वतीबद्दल?
ज्या अर्थी पक्षाचा ए बी फॉर्म आला आहे त्या अर्थी माझा विजय हा निश्चितच आहे. आणि या अगोदरही मी अ, अ, सभापतीपद पंचायत समितीतून सभापतीपद भूषवले आहे. त्या त्यावेळेचा कामाचा अ, अ, अनुभव आणि अ, पूर्ण मतदारसंघामध्ये भाजप संपर्क जो आहे ते त्या ह्याच्यावरती मी अ, म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मी पूर्ण करण्याचा काटोकाट प्रयत्न करेन.
निवडणुकीला सामोरे जात आहे, कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला उतरला आहात आणि लोकांपर्यंत ते पोहोचवणार आहात?
सर्वांगीण विकास आणि या अगोदर जे मला पंचायत समिती अ, सभापतीपद भेटलं होतं त्यावेळेचा अनुभव आहे. परत तसेच आमचे सर्व कार्यकर्ते यांचा विश्वास त्यांना बरोबर घेऊनच अ, पुढील वाटचाल करेन.
धन्यवाद. या होत्या संसारे मॅडम. या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी इच्छुक होते ते त्यांचे पती महेशजी संसारे होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, मात्र त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळाली आहे. काय सांगाल, तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक होतात, पक्षाकडे मागणी देखील केली होती, तुमच्या उमेदवारीऐवजी पत्नीला उमेदवारी मिळाली, कसं असणार आहे निवडणुकीचं नियोजन आणि काय असणार आहे या संपूर्ण कालावधीत पुढच्या एकंदरीत या निवडणुकीचं कशा पद्धतीने आपण व्यूहरचना आखणार आहात?
निश्चितपणे गेली तीस वर्ष काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास कामांचा घोंगावात आपल्याला चालला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्याचा ह्या मतदारसंघामध्ये प्रचंड विकास झालेला आहे. सर्वच नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदार हे आमचे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे मला निश्चित वाटत होतं की आपल्याला पण संधी मिळेल, परंतु पक्षाने एकदा संधी मिसेसच्या रूपाने मला दिली आहे. मी जरी जिल्हा परिषद इच्छुक असलो तरी मातबर उमेदवारी जिल्हा परिषदमध्ये इच्छुक होते. मला फक्त स्वतःला खंत होती की मला मिळावी, परंतु आता ज्या ज्या अर्थी पक्षाने ए बी फॉर्म म्हणून मिळून मला पंचायत समितीला संधी दिली आहे मिसेसच्या रूपानं, तर मी पक्षाला निश्चितपणे धन्यवाद देतो. कारण दोना दोन्ही पदं मिळणे इतपत मोठा असा राजकीय पार्श्वभूमी असला माणूस नाही आहे. परंतु या भागामध्ये काम करत असताना आमचे सर्व माजी पदाधिकारी यांना विश्वासात घेऊनच आपण हा प्रचाराचा दौरा किंवा निवडणुकीला सामोरं जाताना नितेश राणेंना अभिप्रेत असलेलं काम हे आमच्या माध्यमातून होणार आहे. जरी महिला आरक्षण असलं तरी या मतदारसंघामध्ये बलाढ्य असे आमचे पूर्वीचे माजी पदाधिकारी सर्व आहेत आणि त्यांचा स सहकार्य घेऊन आता या प्रचारामध्ये रणधुमाळीत उतरून आम्ही निश्चितपणे विजयाची घोडदौड पूर्ण करू. शंभर टक्के मला खात्री आहे की आमचे उमेदवार तिन्ही जिल्हा परिषद म्हणजे संपूर्ण तालुक्यातलेच उमेदवार आमचे निश्चितपणे विजयी होणार आहेत आणि त्यासाठी आम्ही तन मन धन अर्पण जीवाचं रान करून हे सगळं विजय मिळवू आणि त्याच्यानंतर जे काय नितेश राणे साहेबांना, नारायण राणे साहेबांना आणि प्रदेशाध्यक्षांना जे काय अपेक्षित भाजपच्या कार्यकर्त्याकडून, आमच्या उमेदवाराकडून किंवा निवडून निवडून येणाऱ्या कार्यकर्त्यांच्याकडून जे काय अपेक्षित आहे त्याचा शंभर टक्के आम्ही त्यांचा विश्वास सार्थकी ठरवू, याबद्दल मला कोणतीही शंका नाही.
अ, तुमच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांना कशी साथ देणार आहात या निवडणुकीच्या कालावधीत?
निश्चितपणे मी जरी मी जिल्हा परिषद इच्छुक असलो तरी मी पंचवीस तीस वर्ष काम करतो, तो माझा हट हट्ट होता किंवा हक्क होता, परंतु संधी ही काय पुन्हा पुन्हा येत येत नाही. पण आता महिला आरक्षण पडल्यामुळे आणि तिला पूर्वीचा पाच वर्षाचा सभापती पंचायत समिती सदस्याचा अनुभव असल्यामुळे जे काय संधी पक्षाने दिली ती शिरसावंत मानून मी कोणत्याही पद्धतीचा नाराज नसून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यां उमेदवारांचा आणि सगळ्याच लोकांचा प्रचार करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत घेऊ.
अ, काय वाटतं, कितीचं मताधिक्य असेल, कसा विजय असेल?
मला तर वाटतं की समोरच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करण्याइतपत आम्ही काम करू आणि ती तशीच परिस्थिती आमच्या मतदारसंघामध्ये आहे. इथे किती किती जरी उमेदवार आले तरी ते फक्त डिपॉझिट शिल्लक ठेवतील की नाही याची शंका आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कामकाज करू.
अ, निवडणुकीत काय असणार मुद्दे, प्रचाराचे काय असतील या म, सर्वंदरीत अ, प्रचाराच्या या का पुढच्या पुढील आठ दहा दिवसामध्ये?
नाही, प्रचाराच्या मुद्द्याबाबतीत आपण मी भाष्य जास्तच करणार नाही, पण पक्षाची ध्येयधोरणं आम्ही तळागाळात प्रत्येक गाव गावागावामध्ये प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम करणार आहोत आणि पक्षाच्या ध्येयधोरणानुसारच आपल्याला पुढचं कामकाज करायचं आहे.
अ, धन्यवाद. अ, हे होते संसारे दाम्पत्य. यांना पाहिलं तर आपण अ, जिल्हा परिषदसाठी अ, महेश संसारे इच्छुक होते, मात्र पक्षाकडून अ, त्यांना उमेदवारी न मिळता त्यांच्या प- सौभाग्यवती अ, सुवर्णा संसारे यांना उमेदवारी अर्ज उमेदवारी मिळालेली आहे आणि ते त्यांचा उमेदवारी अर्ज नुकताच त्यांनी दाखल देखील केलेला आहे. आणि अ, उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतर सो अ, संसारे यांनी अ, विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. येणारी जी म, नि- पंचायत समितीची निवडणूक आहे, ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीत मोठ्या मत मताधिक्याने आपण निवडून येऊ असा विश्वास सुवर्णा संसारे त्यांच्या त्यांचे पती अ, महेश संसारे यांनी देखील व्यक्त केलेला आहे. भाजपची जी ध्येय धोरणं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचून विकास कामं या मतदारसंघात करण्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.